राणेंच्या नेपाळ्यासारख्या टिल्ल्या लेकाने नाक घासून माफी मागावी, दिशा सालियन प्रकरणात संजय राऊतांचा हल्लाबोल. दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणात कोणतीही संशयास्पद माहिती नाही, हे आत्महत्येचं प्रकरण असल्याची माहिती महाराष्ट्र सरकारच्या वकिलांनी मुंबई उच्च न्यायालयात देत शिवसेना आमदार आदित्य ठाकरे यांना क्लीन चिट दिली आहे. चित्रपट अभिनेता सुशांत सिंह राजपूतची माजी व्यवस्थापक दिशा सालियन हिचा 9 जून 2020 रोजी मालाड येथील इमारतीच्या 12व्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला. दिशा सालियनच्या वडिलांनी या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या प्रकरणाची चौकशी पोलिसांच्या SIT किंवा CBIकडून करावी अशी मागणी केली. आता महाराष्ट्र सरकारने मुंबई उच्च न्यायालयात सांगितलं की दिशा सालियन हिच्या मृत्यूमध्ये कोणत्याही प्रकारच्या संशयाला वाव नाही, तसेच आदित्य ठाकरे देखील निर्दोष आहेत. दरम्यान आदित्य ठाकरेंवर बेछूट आरोप करणाऱ्या मंत्री नितेश राणेंवर शिवसेना खासदार संजय राऊत कडाडून प्रहार केलाय. संजय राऊत यांनी म्हटले, नारायण राणेंचा तो मुलगा आहे ना, त्याला टिल्ल्या म्हणतात, नेपाळ्यासारखा बडबडत असतो, मला त्याचं नाव माहीत नाही, त्यानं नाक घासून माफी मागितली पाहिजे, फडणवीस आणि शिंदे यांनी माफी मागितली पाहिजे, अशी मागणी राऊत यांनी केली. आदित्य ठाकरेंना निर्दोष असतानाही अडकवण्याचा प्रयत्न झाला असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे.
तर क्लीन चिट मिळाली आदित्य ठाकरे को जिस तरीके से।
तो आप माफी मांगनी चाहिए devendrafadnavis. दिशा सालियन मामले में पुलिस का अगर क्लीन चिट का रिपोर्ट आया है तो आत्महत्या ही है. तो ये नारायण राणे का बेटा जो है ना, वो इतना इतना है, देखो मुझे नाम नहीं उसका मालूम एकदम, उसको टिल्लिया बोलते हैं, हाँ, वो मंत्री है, वो है devendrafadnavis है, और भी उनके बीजेपी के लोग हैं, eknathshinde है. ये लोगों ने शिवसेना से और आदित्य ठाकरे से माफी मांगनी चाहिए. एक युवा हमारे नेता को आपने जिस प्रकार से घेर लिया, बदनाम किया, लेकिन हम हटे नहीं, तो आप माफी मांगो, थोड़ी भी नैतिकता आप में है तो.
राऊतसाहेब, हाच मराठीत प्रश्न आहे की दिशा सालियन मृत्यू प्रकरणात नवं ट्विस्ट आलेला आहे आणि महायुती सरकारने जी SIT स्थापन केली होती त्यांनी कोर्टात असा अहवाल सादर केला आहे की घातपात नसून हा अपघाती मृत्यू आहे.
हे पोलीस तर आमचे नाही, SIT आमचे नाही, आपणच ती स्थापन केली होती. आदित्य ठाकरे हे शिवसेनेचे युवा नेते, मंत्री म्हणून, नेते म्हणून उत्तम काम करतात. त्यांचं नेतृत्व खच्ची करण्यासाठी या सगळं षडयंत्र रचलं गेलं, त्यांना बदनाम करण्यात आलं. शेवटी सत्य समोर येत आहे आपल्याच माध्यमातून. आता काय करणार? सगळ्यात आधी devendrafadnavis यांनी माफी मागायला पाहिजे.
त्यानंतर तो कोणते नारायण राणेंचा एक मुलगा आहे बघा मंत्री, एवढा आहे बघा तो काहीतरी बडबडत असतो नेपाळ्यासारखा, त्याने माफी मागायला पाहिजे नाक घासून, त्याने नाक घासून माफी मागायला पाहिजे. ज्या ज्या कोणी आरोप केले आणि बदनामी केली, प्रत्येकानं नैतिकतेच्या मुद्द्यावर माफी मागणं गरजेचं आहे. तुम्ही एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करता, बदनाम करता आणि त्यासाठी सत्ता आणि यंत्रणेचा गैरवापर करता. लक्षात ठेवा, डाव उलटला जाईल केव्हा तरी तुमच्यावरच, तुम्हाला सुद्धा ह्याच्यातूनच जावं लागेल, तेव्हा आम्ही पाहू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.